मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक Pension News आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो राज्य सरकारचा मोठा निर्णय, आता पेन्शनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे मिळणार लाभ. जुनी पेन्शन बाबत देखील सकारात्मक वृत्त पुढे येत आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव पेन्शनचा लाभ देण्याबाबत राज्य शासनाकडून अधिवेशनात मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे राज्यातील पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त होणार आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या पेन्शनधारकांना वाढीव वयोमानानुसार वाढीव पेन्शन देण्याबाबत राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरचा निर्णय हा केंद्र सरकारच्या धर्तीवर घेण्यात आलेला आहे. यामध्ये पेन्शनधारकांच्या ऐंशी वर्षानंतर पेन्शनमध्ये पेन्शन वाढ करण्यात येते. सदरची वाढ ही वयोमानाच्या वाढीनुसार पेन्शनमध्ये देखील वाढ करण्यात येते. सदरची वाढ ही केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील पेन्शनधारकांना लागू करण्याचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. पेन्शनधारकांच्या वयोमानानुसार मिळणार वाढीव मोबदला. मित्रांनो, यामध्ये पेन्शनधारकांच्या ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष आहे अशांना केंद्रप्रमाणे वीस टक्के वाढीव मोबदला मिळणार आहे. तर वयाच्या पंच्याऐंशी नव्वद वर्ष आहे अशा निवृत्ती वेतनधारकांना वाढीव तीस टक्के, तर वयाच्या नव्वद पंच्याण्णव वर्ष असणाऱ्या पेन्शनधारकांना चाळीस टक्के वाढीव मोबदला देण्यात येणार आहे. पंच्याण्णव ते शंभर वर्ष वय असणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना पन्नास टक्के वाढीव पेन्शन लाभ मिळणार आहे. तर ज्यांचे वय शंभर वर्ष व त्यापुढील निवृत्ती वेतनधारकांना शंभर टक्के वाढीव मोबदला देण्यात येणार आहे. आणि याप्रमाणे इथं आपण चार्ट दाखवत आहोत, त्यामध्ये हे सर्व माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.